हीच ती पुरगी, हीच ती पुरगी बघा. अहो, हिचं म्हणजे चॉच एवढं झाल्यात, तिला पाहिजे होतं कोबी 65, म्हणूनच तयार करायला घेतला बघा. गार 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 फिरले आणि व्हिडिओमध्ये दाखवला बघा हा कोबी. आणि 4 दिवस झाला आजारी पडल्या, ताप, सर्दी, खोकला, तरी सुद्धा कोबी 65 खायचं होतंच. मग काय झालं, माझ्या पुरगीला सांगितलं कोबी खिसायला. ही आमची नवीन पाहुणी म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी हो, तिला लावला कोबी खिसायला. चांगला बारीक असा खास खास कष्टानं किसत होती. त्यातलं मी पाणी काढलं निचडून, म्हणजे कसं आपलं पिळून घ्यायचं, म्हणजे कोबी आहे 65 ना एकदम भारी होतं. पहिल्यांदाच केलं तर खूप छान झालं. तर माझ्या बहिणीच्या मुलगीच्या ह्याच्यानुसारच केलं होतं, कारण की ती करते घरामध्ये आणि तिनं सांगल तसंच सगळी ही रेसिपी आहे. आणि आता हे पाणी निचळून घ्यायचं, एकदम सुट्टं करून घ्यायचं. ते तुम्ही किमान मीठ घालून असं ठेवलं तरी सुद्धा 5 मिनिट ठेवलं चालतं, कारण ती पाणी जास्त सुटतं आणि कोबीसुद्धा एकदम सुका होतो. नंतर अशा पद्धतीने मी पाणी घेतलं आहे पिळून छान असं. त्यामध्ये आता मसाल्यांचा भडीमार करूया. त्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ घालायचं, लाल तिखट, लाल काश्मीरची पावडर हो, तिखट असते ती, आणि हे आहे धनाजिरा पावडर. तर मसाल्यांचं आपण घालताना इथं थोडं थोडं आपल्या आवडीनुसार घातलं तरीसुद्धा चालतं. जितका जास्त आवडत असेल तेवढा जास्त मसाला तुम्ही घालू शकता. कसुरी मेथी घातली आहे, कांदा घालायचा बारीक कट करून छान असा. आणि बाकीचा जो असतो का आबरा का डाबरावाला मसाला, तो म्हणजे लसणाच्या पाकळ्या भरपूर, कोथिंबीर घालायची, मिरची घालायची आपल्या मुलांच्या आवडीची आणि गार रिसीनं फिरून घ्यायचं. 2 चमचा घालायचं आपलं तांदळाचं पीठ, 3 चमचा आपलं घेतलं आहे आपलं कॉर्नफ्लावर. तर हे बास झालं कोटिंगसाठी. आणि हे आहे ते पीठ तुमच्या जशा पद्धतीनं, म्हणजे कसं मीठ घातल्यानंतर कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ जे घालण्याची आणि जरा आवश्यकता लागली मला, म्हणून थोडंसं 2 चमचे मीठ पीठ घातलं आहे. आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातली आहे, व्हिनेगर घातलं आहे आणि कलर घातला आहे लाल. आणि 65 म्हटलं की 65चा मसाला घालायला अजिबात विसरायचा नाही. नसला तर शेजाऱ्यांच्याकडनं आणायचा किंवा दुकानातनं जाऊन आणायचा. तर हे सगळं मसाला घालायचं आणि मिक्स मिक्स मिक्सम करायचं. कलर असला छान लाल भडक दिसतो ना, तर मिक्सम करताना तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल तर कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. मुलं आजारी असले की पौष्टिक खायला काय मागत नाहीत, काय तर 65, कोबी 65, पराठा कर, अमुक कर, तमुक कर, तेलाचे पदार्थ खूप आवडत असतात त्यांना खाण्यासाठी. म्हणूनच काय का असं ना बाबा, आईची ममता ऐकनाच मुलगी शेवट करायला लागलं. तिकडं माझी मुलगी लागली होती गोळं करायला. पीठ लगेच मळल्या मळल्या मी इथं माझ्या मुलगीकडे दिलं गोळं करायला. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही सांडग्या टाईपमध्ये टाकलं तरी चालतं किंवा गोळे, तर आपलं जास्त चोच असतात, त्यामुळे मी असे असे छोटे छोटे बॉल्स केले आहेत आणि तळायला टाकले आहेत. एकदम लो आणि हाय आणि मिडियम करून हे गोळे तळून घ्यायचे. अगदी चायनीज गाड्या असतात तसे ना, तसे झाले नव्हते, त्याच्यापेक्षा भारी झाले. हायजीन, स्वच्छता, चांगलं टेस्टला असं भारी. तुम्हाला सुद्धा कोबी मंचुरियन खायचे असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने करा. तुमची सुद्धा कमेंट असणार की ताई, खाऊन फक्त म्हणतो आम्ही, भारीच की ग.
तर अशा पद्धतीने कोबीचे हे आपले तळून घ्यायचे. तळण्यासाठी 7 ते 8 मिनटं लागले. एकदम लो आणि हाय मिडियम फ्लेम करून हे आता गोळे छान असे आतून बाहेरून असे तळले जातात. अगदी गुलाबजामुन दिसतात ना तशाच पद्धतीने दिसत होते. निम्मे फार थोडेसे आमच्या मुलाने आधीमध्ये खाल्ले आहेत. 65 खूप छान लागत होते हे कोबीचं. अशाच पद्धतीने तुम्ही नुसता खाल्लं तरी चालतं. कोबी मंचुरियन जे आपण हे करतो, पाणी करतो, त्याच्याऐवजी मुलांनासुद्धा तसंच खूप आवडतं. तसंच मला मुलाने खाल्ल्यावर कळालं. पण आपली रेसिपी म्हणजे कोबी मंचुरियन पातळ सूप करणार होतो, त्यामध्ये हे गोळे घालायचे होते. पटपट असे तळून घेत होते. 7-8 मिनटं लागते हे तळण्यासाठी. एकदम कुरकुरीत आणि खूप छान टेस्टला झालते, झणझणीत. जेवढं तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आणि थोडंसं मिरची आणि लाल तिखटाचा वापर केला तरी चालतं. आणि कोबीचं 65 तयार झाले. 80% आपलं काम तयार झालं होतं. आणि पुढची प्रोसेस आहे ना अगदी खूप सोपी आहे बरं का. मार्केटमध्ये ना इतक्या सोप्या गोष्टी आपल्याला मिळाल्यात ना, नो सॉस घालणे नाही, टमाटर सॉस घालायचं नाही, कुठलाही सॉस घालायची गरज नाही. फक्त पुडी आहे ना, वरचं कागद कट करायचा, पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि डायरेक्ट भाज्यामध्ये घालायचं. तर हा बघा आपला अब्राका डाबरावाला मसाला, चिंग चायनीजचा आपला कोबी मंचुरीचा मसाला. ह्यामध्ये घालायचं 300 ग्रॅम पाणी आणि ॲड करायचं आपण हे मसाला. छान असं मिक्स मिक्सम करायचं, गाठी वगैरे फोडून घ्यायच्या. ह्यामध्ये आहे सर्व मसाल्यांचा फ्लेवर, हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे आणि ह्यामध्ये पाणी ॲड करायचं 300 ग्रॅम आणि लगेचच आपण करायला घेणार आहोत कोबी मंचुरियनचं सूप. आणि त्यामध्ये आपण मंचुरियन हे बॉल घालणार आहोत. हे बॉल्स असे सुद्धा खूप सुंदर लागत होते. तर ह्यातलं थोडंसं क्वांटिटी आहे ती कमी झाली आहे. माझ्या मुलांनी बका बका खायला चालू केलते. कढई ठेवली आहे सूप करण्यासाठी, गॅस चालू करायचा आणि बाकीच्या भाज्या ते तुम्हाला सांगतो. एक मिडियम साईजचा टमाटर, शिमला मिरची, कोथिंबीर आणि पातीचा कांदा आहे ना आवर्जून घाला, त्यामुळं खूप छान असं लागतं. तर सासूबाई आमच्या कट करायला बसल्या होत्या, त्यामुळे सुपामध्ये इथं कोबी आणि कांद्याची पात कट करून घेतली आहे. तर चला, इथं माझ्या मुलगीनं मला सहकार्य केलं आहे. तिचे जसं सांगितलं आहे तशा पद्धतीनं मी इथं कोबी मंचुरियन केले आणि खूप सुंदर झालती बरं का. तर कळालं एकदा कसं म्हणजे कसं कळतं ना तसं नंतर करायला गेलो की नाही होत नाही, पहिल्यांदाच होतं छान सुंदर असं. तर नक्कीच हा व्हिडिओ बघून नंतर करण्याचा मी प्रयत्न करेन. खूप छान टेस्टी झालती. तर यामध्ये कांदा घातला आहे आपण पातळ कट केलेला पातीचा कांदासुद्धा त्यामध्ये घातला आहे. लसूण विसरला होता, लसूणसुद्धा घालायचा आणि हाय फ्लेम करून हे चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे भाज्या आहेत ना कुरकुरीत राहतात आणि आपण जे सॉस करतो कोबी मंचुरियनचं त्याबरोबर छान असे टेस्ट लागते. अगदी चायनीज गाड्यावर असते ना तशीच. आलं खिसून टाकायचं किंवा तुम्ही चेचून टाकलं तरीसुद्धा चालतं. ह्या तेलामध्ये छान असं मिक्सअप करायचं, भाजायचं आणि हे भाजताना ना घरभर असा सुवास सुटला होता ना मस्त. म्हणजे चार घरातले लोकंसुद्धा तुम्हाला विचारणार आज काय मेनू आहे तुमच्या घरी. तर टमाटर घालायचं, शिमला मिरची घालायची आणि परतून घ्यायचं, हाय फ्लेमवर परतून घ्यायचं. तुम्हाला डबल वेळा सांगते, म्हणजे कसं होत्या, भाज्या कुरकुरीत राहतात आणि छान टेस्टला लागतात. वरून घालायची कोबी, कोबीसुद्धा घालायचं. ह्यातल्या भाज्या तुम्हाला आवडत नसतील तर स्किप केल्या तरी चालतात आणि जास्त आवडत असतील तर तुम्ही ॲड केल्या तरीसुद्धा चालतात. छान असं परतून घ्यायचं आणि नंतर घालायचा आपला आबरा का डाबरावाला चिंग चायनीजचं हे मंचुरियनचं सूप. तर पाणी इथं घातलं आहे मी 300 ग्रॅम. शिजवून घ्यायच्या ह्या भाज्या हाय फ्लेमवर घट जसं शिजल तसं हे घटसर होतं. आणि तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये बॉल्स घातल्यानंतर अगदी ते बॉल्स आहे ते ऑब्झर्व करून घेतात हे सूप सगळं आणि छान टेस्टला लागतं. झंझट नाही, किती सॉस घालायचा, टमाटर सॉस घालायचा, अंदाज चुकणार नाही. परफेक्टच हे मंचुरियनची रेसिपी होणार. तर ही रेसिपी बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरायचं नाही. कलर थोडासा टाकला आहे म्हणजे चायनीज फील आला पाहिजे हो आपल्याला. आणि बघताय ना, उकळेल तसं घटसरपणा येत आहे ह्याला आणि दिसते सुद्धा चायनीज गाड्यावर असतं तसंच, पण घरगुती ना वेगळंच बरं का. पुरतंसुद्धा हायजीन असतं आणि म्हणजे टेस्टलासुद्धा जबरदस्त असतं. तर असं छानपैकी बॉल्स घातल्यात, मिक्सम मिक्सम करायचं आणि घटसर असं होत आहे. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, हे बॉल्स आहे ते पाणी ऑब्झर्व करून घेतं आणि अगदी छान असं लागतं. तर बघा, असं मी हलवून घेत होते, मिक्स करून घेत होते, बॉलसुद्धा मऊ पडत होते आणि चायनीज गाड्यापेक्षा खूप छान सुंदर झालते. कोबी 65 खाल्ल्यानंतर माझी मुलगी अगदी तरतरीत झाली आहे. 4 दिवस झालं गोळ्या औषध देऊनसुद्धा एवढी तरतरीत नव्हती, पण हे कोबी मंचुरियन खाऊन ना अगदी टॉनिक दिल्यासारखीच अशी एकदम तरतरीत झाली आहे. तर नक्की सांगा, तुमची मुलंसुद्धा अशाच पद्धतीने हट्ट करतात का हो? पण काय करायचं, ऐकत नसल्यानंतर तर थोडंफार आपल्या घरामध्येच असं करून द्यायचं, विकतच्यापेक्षा छानच सुंदरच असं. तर प्लेट घेतली आहे, खाली घातली आहे आपली कोबी कट केलेला. कोबी मंचुरियन म्हटल्यानंतर कोबीचा जरा जास्त वापर करावा लागतो. कच्चा कोबी घातला आहे आणि मस्त अशी कोबी मंचुरियन द्यायची सोडून ह्यावर, त्यावर घालायचा कान पात आपण कट करून घेतलं ते आणि कोबी घालायचा आणि लगेचच घरच्यांना खायला द्यायचं आणि कमेंट विचारायची कशा पद्धतीने झालं आहे. तर घरच्यांना खूप आवडलं. नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि छान छानच होते. तर हे मऊ लुसलुशीत झालं आहे, रसरशीत हे कोबी मंचुरियनची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता म्हणायचं, सोनाली ताई एकदम भारीच की ग. आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.